नमस्कार, मी अनिकेत, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर आलेली आहे. तर आनंदाचा शिधा जो काही सरकार देत होतं त्यासाठी एक GR आलेला आहे. तर आता या आनंदाच्या शिधामध्ये 5 वस्तू मिळणार आहे. तर त्या 5 वस्तू कोणत्या आणि कोणत्या लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि ही आनंदाचा शिधा कधी आपल्याला देण्यात येणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर शासनाने अशा प्रकारे GR काढलेला आहे. तर तुम्हाला हा GR संपूर्ण बघायचा असेल तर खाली आपले चॅनल व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, चॅनल जॉईन करा, तेथे तुम्हाला GR मिळेल. तर तेथे असेच नवनवीन मी GR देत असतो, तर चॅनलला लगेच जॉईन करा. तर येथे बघू शकतात की तुम्ही राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचं GR आलेले आहे. तर याच्यामध्ये आपण खाली बघू की कधी आपल्याला आनंदाचा शिधा देण्यात येणार आणि त्या 5 वस्तू कोणत्या असणार आहेत. तर येथे तुम्ही बघू शकतात की शासन निर्णय. तर राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरीग्रस्त आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील APL केसरी शेतकरी अशा एकूण 1,70,82,000 शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरण करण्यास याद्वारे मान्यता देत आहे. तर गौरी गणपतीच्या उत्सवामध्ये आपल्याला आनंदाचा शिधा मिळणार आहे. फक्त केसरी शिधापत्रिका धारकांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर याच्यामध्ये आपण त्या 5 वस्तू कोणत्या असणार आहेत तर येथे बघू शकता तुम्ही. गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल ही शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा. प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच 15 ऑगस्ट 2024 ते दिनांक 15 सप्टेंबर 2024 या एक महिन्याच्या कालावधीत ई-पास प्रणालीद्वारे 100 रुपयामध्ये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देत आहे. तर अशा प्रकारे येथे या 5 वस्तू सांगण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे GR आलेले आहेत. तर तुम्हाला GR संपूर्ण बघायचं असेल तर आपली व्हॉट्सअप चॅनल लगेच जॉईन करा आणि व्हिडिओ नक्की आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.